एक रुपयाचा पीक विमा करण्याची जी घोषणा होती त्या घोषणेची अंमलबजावणी झालेली नाही. बऱ्याच वेगवेगळ्या मार्गाने पैसे घेतले जातात. एक रुपयावरती अधिकवर पैसे खर्च करावे लागतात. सगळ्याच योजना फसवणुकीच्या आहेत. पराभव होणार आहे. लोक विरोधात गेलेली आहेत. त्यामुळे आमच्यात वाद घाल लावण्याचे प्रयत्न केले जात आहेत. आम्ही सगळे एकसंघ आहोत, सुजाण आहोत आणि ठामपणे महाविकास आघाडी महाराष्ट्रातल्या जनतेसमोर आहे. एक खुर्ची बारा भानगडी असं काही नाही. आमचा एकच माणूस नेता होणार आहे आणि तो आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. सगळे सभागृहात भेटत असतात. कामासाठी सगळे सगळीकडे जाऊ शकतात. अशा सगळ्या योजनांमध्ये जर तर आहे. चिंतन करण्यासाठी सारखी परिस्थिती महाराष्ट्रात त्यांच्यावर आलेली आहे.
एक रुपयाचा विमा जो करण्याची घोषणा होती त्या घोषणाची अंमलबजावणी सरळ झालेली नाही. आपण म्हणताय तसे बरेच वेगळ्या मार्गाने पैसे घेतले जातात. एक रुपया अधिक वर काही पैसे खर्च करावे लागतात. ही शेवटी सगळ्याच योजना फसवणुकीच्या आहेत, त्यामुळं काय बोलणार आता, बोलावं तेवढं कमीच आहे. काही नाही, आता काय आहे की पराभव होणार आहे, लोक विरोधात गेलेली आहेत आणि त्यामुळं आमच्यात काही वाद लावायचा प्रयत्न करतायत. आम्ही सगळे एकसंघ आहोत, सुजाण आहोत आणि ठामपणाने महाविकास आघाडी महाराष्ट्रातल्या जनतेसमोर जाणार आहे.
सर, लाडकी बहीण योजना.
त्यामुळं एक खुर्ची बारा भानगडी असं काही नाही. आमचा एकच माणूस नेता होणार आहे आणि तो आम्हा सगळ्यांना माहिती आहे की महाआघाडी कशामुळं एकत्रितपणाने पुढे जाईल. अजून बजेट मांडायचं आहे, सर्व आमदारांना निधी मिळायचा आहे, त्यांच्या मतदारसंघातली कामं सुरू व्हायची आहेत.
सर, तुम्ही.
ह्या सगळा वेळ झाल्यानंतर मग बरेच जण विचार करतील. खात असतील ना, त्याला काय, मग कामासाठी गेल्यावर कांदे पोहे मिळत असेल तर ते खाणारच ना. कामासाठी सगळे सगळीकडे जाऊ शकतात. आम्ही आज उद्या बसून चर्चा करणार आहोत. अशा सगळ्याच योजनांमध्ये जर आणि तर आहे. बऱ्याच ठिकाणी पात्र लाभार्थ्यांना घरं देऊ. <laughs> ते पात्र लाभार्थी जी आहे ती प्रोसेस आहेच ना, त्यात नवीन काय आहे? तर त्याविषयी आम्ही आमचे सदस्य सभागृहात आपली भूमिका मांडतील. बरोबर आहे, चिंतन करण्यासारखीच परिस्थिती महाराष्ट्रात त्यांच्यासाठी निर्माण झालेली आहे आणि महाराष्ट्रात त्यांच्या सर्वेप्रमाणे पंचावन्नपेक्षा जास्त जागा येणार नाहीत असा एक सर्वे त्यांच्या हातात आला आहे. त्यामुळे चिंता अजून वाढलेली आहे. ते आता महाराष्ट्रातल्या जनता जनार्दनावर अवलंबून आहे. आपण मला वाटतं की जनता आमच्या बरोबर आहे. मला.